अशा प्रकाराने खेळाडूंना नोकरीमध्ये प्राधान्य देणं, म्हणजे परीक्षा न देता त्यांना वेगळ्या नियुक्ती देणं, असं जे धोरण होतं, धोरण दिनांक 21/5/2011, धोरण दिनांक 10/4/2013, या अनुषंगाने 14/3/2018 पर्यंत आलेल्या सगळ्या अर्जांपैकी 98 अर्जांपैकी 23 अर्ज म्हणजे नॉर्मल खेळाडू, दिव्यांग खेळाडू 26 पैकी 10 अशा 32 खेळाडूंना नियुक्त्या दिल्या. त्यानंतर 5/9/2018 आणि 26/9/2018 असं ठरलं की या विषयामधलं एक धोरण आपण ठरवायला पाहिजे. धोरण ठरवायला पाहिजे असं वाटण्याचे अनेक कारण आहेत. जसं आता राही सरनोबतांचं उदाहरण दिलं. राही सर म्हणजे सुदैवाने बंटी पाटील साहेबांना माहिती आहे की खेळाडू या विषयामध्ये तुम्ही कुठलंही नाव घ्या त्याची सगळी हिस्ट्री मला माहिती आहे. राही सरनोबतांना त्यांनी अनेक प्रकारची मेडल्स मिळाल्यानंतर हा जो 21/5/2011 आणि 10,4/2013 मध्ये त्या बसल्या, त्यांना डायरेक्ट डेप्युटी कलेक्टर केलं गेलं, <clears throat> प्रांत केलं गेलं. आता प्रांत केल्यानंतर 3 वर्षाचा 5 वर्षाचा पिरियड जो असतो, 3 वर्षाचा पिरियड की ज्यात त्यांनी प्रोबेशन पूर्ण करायचं असतं, त्या दरम्यान प्रोबेशन पूर्ण करण्याच्या अनेक परीक्षा द्यायच्या असतात, त्या त्यांना काही खेळामुळे देता आल्या नाहीत. प्रोबेशन पूर्ण केल्यामुळे 3 वर्ष पगार मिळालाच, म्हणजे सभागृहामध्ये पार्श्वभूमी नीट आली पाहिजे, 3 वर्ष पगार मिळालाच. 3 वर्षानंतर प्रोबेशन पूर्ण करून कन्फर्मेशन झालं नाही, त्यामुळे त्या काढून टाकलं नाही त्याला, खेळाडू आहेत त्या, पण प्रोबेशन पूर्ण करेपर्यंत पुढचा पगार थांबवलेला आहे. म्हणून मग आता हे जे खेळाडूंना मधल्या काळामध्ये प्रोबेशनच्या परीक्षा देता येत नाही म्हणून नवीन अतिशय चांगलं धोरण आता कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरलं. त्याचं फक्त मिनिट्स कन्फर्मेशन आहे, त्यामुळे सगळ्या प्रश्नांची उत्तरं एका मिनिटात संपतात की ते मिनिट्स कन्फर्मेशन झाल्यानंतर याच अधिवेशनामध्ये आता GR निघेल आणि तो GR निघाल्यानंतर जी लिस्ट पेंडिंग आहे ती अगदी त्यांच्या त्यांच्या गुणवत्तेप्रमाणे व्यवस्थित तयार आहे. तो GR निघाला ती सगळी यादी घोषित होईल. त्या नवीन धोरणामध्ये ही खेळाडूंची अडचण लक्षात घेऊन त्यांना स्पोर्ट्समध्येच पोझिशन्स द्यायच्या आणि त्या स्पोर्ट्समध्ये पोझिशन देत असताना 3 वर्षाचा त्यांचा प्रोबेशन पिरियड हा 5 वर्ष करायचा. 5 वर्ष त्यांनी, कारण त्यांना ज्या क्षणी नोकरी मिळते त्याच्यानंतर खूप वर्ष ते खेळतच राहतात आणि या परीक्षा देत नाहीत. 5 वर्ष त्यामुळे त्यांच्या पगाराला हात लागणार नाही. 5 वर्षानंतर मात्र त्यांनी प्रोबेशनच्या परीक्षा पूर्ण केल्या पाहिजेत आणि त्यांना डिपार्टमेंट बदलून हवं असेल तर त्यांनी त्याप्रमाणे सरकारकडे अर्ज करावा. त्या त्या खात्याने आमच्याकडे पोझिशन आहे, पोस्ट आहे असं म्हटल्यानंतर त्यांना त्याही महसूलमध्ये, पोलीसमध्ये मिळतील. परंतु पहिली 5 वर्ष जर ते खेळणारच आहेत तर त्याच रँकच्या, त्याच सॅलरीच्या, त्याच सगळ्या सोयीसुविधांच्या नोकऱ्या ह्या त्यांना खेळण्या याच्यात देण्यासाठी अतिशय व्यवस्थित त्याची नियमावली तयार झालेली आहे, ती पण हवं तर मी वाचतो किंवा पटलावर ठेवतो. आता मुद्दा त्यांचा जो आहे,
नाही, फार मोठी नसेल तर वाचा दादा, कारण त्याच्याचवरती प्रश्न असतात. सारांश सांगा ना.
मुद्दा जो आहे तो प्रामुख्याने त्यांचा मी राही सरनोबतच्या बाबतीत क्लिअर केलं, का थांबलंय ते क्लिअर केलं. मधल्या काळात कोविडही होता आणि पुन्हा एकदा मी उदय सामंतांनी जसं 33 महिन्यात काय झालं असं म्हटलं तर लगेचच हे सगळे उठतील की असं कसं काय तुम्ही 33 महिन्यावर आरोप करता. पण मी 33 महिन्यावर नाही आरोप करत, मी कोविडवर करतो की कोविडच्या कालावधीमुळे असेल याचा जो धोरण ठरवू नावाचा विषय राहिला. महाराष्ट्राच्या राजकीय जीवनात काय उलथापालथी चाललेल्या आहेत आणि त्या उलथापालथीमुळे कसं सामान्य माणूस हा सफर होतो याचं एक मोठं उदाहरण आहे की 2018 साली ठरलं आणि आता 24 साली आपण त्याचं धोरण ठरवतो. या सगळ्या कालावधीमध्ये हा एक मुद्दा माझ्याही लक्षात न आलेला त्यांनी आणून दिला आहे की आता यांना पोस्टिंग मिळेल तेव्हा त्यांचं एज बार होईल. आता याचं काय करायचं नवीन मुद्दा आहे. तर या बाबतीत मी सकारात्मक विचार खातं करेल. म्हणून माझं खातं नाही, माझं खातं असतं तर मी ऑन the spot निर्णय दिला असता की त्यांच्या एज बारचा विचार आम्ही नक्की करू, पण माझं खातं नाही. विषय थोडा मोठा आहे की यांना 18ला पोस्टिंग मिळायला पाहिजे होतं, आता 24ला मिळणार.